हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी मागच्या व्हिडिओ तुम्ही जर बघितला असला तर मी तेव्हा तुम्हाला दाखवलं की मी तिरुपती बालाजीमध्ये आलेली आहे, म्हणजे तिरुपती बालाजी या गावाला आम्ही आलेली आहे. आणि आता मी आता तिरुमाला डोंगरावरती आम्ही जात आहे. तर आम्ही आता बसलेली आहे बसमध्ये आणि बसचं तिकीट येथे होतं नव्वद रुपये असं एका व्यक्तीचं तिकीट होतं. आणि आम्ही हे तुम्ही जे कमान बघताय या कमानजवळ आता आम्ही थांबलेले आहे. तर येथे ना सर्व आपल्या बॅग्स वगैरे चेक होतात, लहान मोठी सर्व बॅग येथे चेक होतात. आणि त्यानंतर परत आमचा प्रवास चालू झालेला आहे. आणि येथे तुम्ही बघू शकता खूप असे उंच असे हे डोंगर आहे आणि त्या डोंगरावरून आमची आता गाडी जात आहे.
हा जो पर्वत दिसतो आहे समोर त्याला शेषाद्री पर्वत असे म्हणत होते आधी आणि आता पण म्हणतात, पण आता त्याला तिरुमाला डोंगर असे या नावाने पण ओळखले जाते. आणि तुम्ही बघू शकता घाटाचा रस्ता लागलेला आहे आणि खूप सुंदर आणि खूप स्वच्छ असे हे रस्ते आहे. तर पूर्ण डोंगर फोडून हे रस्ते तयार केलेले आहे. इतके छान आणि सुंदर आहे आणि खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे येथे. आता आम्ही आले वरती आणि थोड्याच वेळात आमची गाडी बस स्टँडवरती लागणार आहे. तर हे तिरुपती डोंगरावर आम्ही आता आलेले आहे आणि खाली जे आहे तिरुपती हे गावामध्ये आपल्या पद्मादेवींचं मंदिर आहे. आणि येथे मी आवाज म्यूट केलेला आहे कारण की मागचं बॅकग्राऊंड साऊंड येत होता, त्यामुळे मग मी कॉपीराईट येईल त्यासाठी मी आवाज म्यूट केलेला आहे. आणि आम्ही आता थोड्याच वेळामध्ये रूमजवळ जाणार आहे. म्हणजे इथून एक किलोमीटर अंतरावर आमची म्हणजे रूम आहे. तर तिथे आम्ही आता बघू की आम्हाला रूम मिळते का, केव्हा मिळते, तर आता ते बघूया. तर आता आलेली आहे बस आणि आम्ही आता फ्रीच्या बसमध्येच तिकडे रूमकडे जाणार आहे. तर येथे ना अशा संस्थेच्या बस असतात, तर ते आपल्याला जवळ जवळ जेथे कुठे जायचं असलं तिथे आपल्याला या नेतात. तर खूप छान. आणि आम्ही आता बघू शकता तुम्ही कमान, येथे जागोजागी असे कमान लावलेले आहे आणि खूप सुंदर. आणि रोड पण इथले रोड पण खूपच सुंदर होते, जागोजागी खूप स्वच्छता होती, म्हणजे थोडीशी पण अशी घाण तुम्हाला दिसणार नाही, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही आता पोचले आहे, म्हणजे रूमजवळ आम्ही आता पोचले आहे. तर बघूया आम्हाला आता केव्हा रूम मिळते.
आणि येथे ना खूप छान वाटत होतं, खूप निसर्गरम्य असं वातावरण होतं येथे आणि म्युझिक पण लागलेलं होतं, गोविंदा गोविंदा, तर खूप असं सुंदर वाटत होतं आणि सर्वजण असे गोविंदा गोविंदा म्हणत होते, तर खूप छान वाटत होतं. आणि तुम्ही फायनली आम्ही बघू शकता आलेले आहे रूममध्ये आणि ही अशी आमची रूम आहे. आम्ही सर्व फॅमिलींनी अशा वेगवेगळ्या रूम घेतल्या आहे आणि जे ते त्यांच्या त्यांच्या रूममध्ये आता गेलेले आहे. आणि आता आमचे जेवण वगैरे पण आमचे आटोपले आहे.
हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता वाजलेले आहेत तीन आणि आता आम्ही जात आहे दर्शनासाठी. आणि तुम्ही बघू शकता बाहेर खूप अशी हवा सुटलेली आहे, थंडी आणि खूप छान पण वाटत आहे. तर आम्ही आता थोड्याच वेळात दर्शनासाठी जात आहे. तर येथून आम्हाला पाच किलोमीटर अंतरावर मंदिर आहे. तर आम्ही ना आता बस आहे इथून फ्रीच्या बस आहे, तर फ्रीच्या बसने आम्ही आता तिथे जाणार आहे. तर सार्थक पण तयार झालेला आहे आणि गुणेश गुंजकला तर मी आणलंच नाही आहे, कारण की त्यांची एक्झाम होते, त्यामुळे त्यांना आणलेलं नाही आहे. तर चला मग आपण आता जाऊया. आणि मी केलेला आहे साऊथ इंडियन लुक आणि तुम्ही बघू शकता की माझं south Indian look, white sari आणि रेड ब्लाऊज आणि छान अशी तयारी केलेली आहे मी. आणि खूप खूप अशी हवा आहे सकाळी सकाळी. आणि आता आम्ही जात आहे पण गाडीचं कोणतंच वाहन नाही आहे. तर बघूया आता पुढे मिळतात का आम्हाला फ्रीची बस तर. आणि तुम्ही बघू शकता माझ्या केसांचे हाल काय झालेले आहे. तर हवा आहे त्यामुळे एवढं खूप केस सर्व विस्कटले आहे. आणि आता आम्ही जात आहे. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत स्किप न करता बघत राहा.
तर आता आम्ही निघाले आहे मंदिराकडे जाण्यासाठी, पण आधी सर्व फॅमिली आम्ही एकत्र येणार आहे येथे एका ठिकाणी आणि त्यानंतर मग आम्ही मंदिराकडे जाणार आहे. तर तुम्ही येथे बघू शकता सकाळचे तीन वाजले आहे, पण असं वाटत नाही की हे आता इथं तीन वाजले म्हणून सकाळचे. आणि तुम्ही बघू शकता सर्वजण आम्ही आता आले आहे आणि सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला हाय करता आहे. आणि सकाळचे तीन वाजले आणि खूप थंडगार अशी हवा सुटलेली आहे. तर म्हटलं चला आता एक गरम गरम इथं चहा घेऊया. तर आम्ही सर्वांनी येथे चहा घेतलेली आहे आधी. आणि आता माझ्या हातात आलेली आहे गरमागरम चहा. तर माझ्याजवळ जेव्हा चहा माझ्या हातात येते तेव्हा मी तिला एक मिनटं पण अशी ठेवत नाही. मला लगेच अशी चहा गरम गरमच प्यायला खूप आवडते. आणि आम्ही आता चहा
चहा अशी पिलेली आहे आणि त्यानंतर आम्ही निघालेले आहे दर्शनाला जाण्यासाठी. आणि येथे तुम्ही बघू शकता अजून सर्व म्हणजे जे लोक आहेत ते सर्व झोपलेले आहे आणि येथे म्हणजे झोपण्याची पण बाहेर पण अशी व्यवस्था छान आहे. तर सर्वजण येथे सकाळी झोपलेले आहे अजून आणि आता आम्ही निघाले आहे दर्शनाला जाण्यासाठी. आणि इथे सभामंडप पण आहे खूप मोठमोठे. तर काहींना ज्यांना रूम अवेलेबल झालेली नसते त्या या सभामंडपामध्ये पण राहू शकतात. आणि येथे केशानंद सभामंडप असे बरेच असे सभामंडप आहे, तेथे पण आपण रूम अवेलेबल नसली तर आपण तेथे राहू शकतो. आणि आता आम्ही निघालेले आहे गाडीने म्हण मंदिराकडे जाण्यासाठी, कारण की बस आम्ही आले तेव्हा बस नव्हती, त्यामुळे मग आम्हाला गाडीनेच यावं लागलं इकडे दर्शनाला. आणि आम्ही आता सर्वजण गाडीतून उतरले आहे आणि तुम्ही येथे बघू शकता की दर्शनाच्या लाईनमध्ये जे आपण नंबर लावतो तेथे सर्व हे गेट वगैरे सर्व बंद झालेले आहे आणि आता आम्ही सर्वजण बाहेरच उभे आहे. मी येथे आवाज म्यूट केलेला आहे बॅकग्राऊंड म्युझिकमुळे. तर आता आम्ही मंदिराकडे जवळ आलेले आहे आणि आम्हाला फक्त पंधरा मिनटं उशीर झालेला आहे, त्यामुळे गेट हे बंद झालेलं आहे दर्शनाचं. आणि आता त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही बारा वाजेला गेट उघडेल तेव्हा तुम्ही मध्ये या आणि तेव्हा तुम्ही लाईनमध्ये उभे राहा आणि तुमचा नंबर त्यानंतरच लागेल, कारण की उशीर झाल्यामुळे त्यांनी आम्हाला मध्ये घेतलं नाही, त्यामुळे मग आम्हाला आता बाहेरच उभे राहावं लागतं आहे. तर काही कारणांमुळे आम्हाला थोडासा उशीर झाला. तर असं यावेळेस आपल्याला समजतं की वेळेचं महत्त्व किती आहे, तर वेळेला हे महत्त्व दिलंच पाहिजे. एक अशी वेळ असते की ती गेली म्हणजे ती परत येत नसते, तर वेळेलाच कोणतंही काम झालं तर तेच योग्य असतं. तर आम्ही आता तेथेच थांबले होते मंदिराजवळ, पण आम्हाला खूप अशी भूक लागली होती, त्यामुळे आम्ही नाश्ता करण्यासाठी येथे आलेले आहे. आणि मी येथे घेतलेला आहे मस्तपैकी सांबार, चटणी आणि मेंदूवडा. तर आता हा आम्ही नाश्ता केला आणि त्यानंतर येथे बालाजींची प्रतिमूर्ती येथे आहे बाहेर, तर तेथे आम्ही सर्वांनी फोटोशूट केलं, सर्वांनी फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर आम्ही आता परत तेथे दर्शनासाठी जाणार आहे मंदिराजवळ.
तर आता आम्ही उभे आहे तिरुपती बालाजीच्या खूप असं छान अशी मूर्ती आहे, तिथे आम्ही उभे आहे. आणि आता थोड्याच वेळात आम्ही दर्शनासाठी जाणार आहे. बारा वाजता हा आम्हाला दर्शनाचा वेळ दिलेला आहे. आता सकाळी आमचा वेळ हुकला आहे, त्यामुळे मग आम्ही आता बारा वाजेला लाईनमध्ये लागणार आहे. तर चला मग आपण जाऊया. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि भव्य अशी ही मूर्ती आहे आपल्या तिरुपती बालाजींची.
तर आम्ही आता परत लागलेले आहे लाईनमध्ये. तर तुम्ही बघू शकता केवढी गर्दी आहे मागच्या साईडने पण आणि पुढच्या साईडने पण. पण मी पुढे आता तुम्हाला दाखवू नाही शकणार, कारण की आमचे फोन हे लॉकरमध्ये जमा झालेले आहे. आणि आमचं छान असं दर्शन झालं आणि त्यानंतर आम्ही जेवणासाठी येथे आलेले आहे.
आणि येथे जेवण केळीच्या पानावरती असं भेटतं. तर खूप छान आणि खूप सुंदर अशी येथे या जेवणाची टेस्ट असते. आणि तुम्ही बघू शकता मला मिळालेली आहे मस्त अशी गव्हाची खीर, गंगाफळाची भाजी आणि खोबऱ्याची चटणी असते येथे. तर प्रसादाचं आपलं जे खोबरं असतं त्याची चटणी बनवलेली असते आणि तिची टेस्ट ना खूपच छान असते. आणि फोडणीचं वरण आणि भात पण येथे असतो. तर तुम्ही बघू शकता की आता भात आलेला आहे आम्हाला. आणि येथे ना एक असा वडा पण मिळतो, तो तर हरभऱ्याच्या डाळीचा असतो बनवलेला, तर तो मला अजून आलेला नाही आहे, पण त्याची टेस्ट पण ना खूपच छान असते असं म्हणतात. तर तो वडा पण आता आम्हाला आलेला आहे. छान असतं बघा तुम्ही, वरण भात आणि असा मस्त वडा, असं आमचं छान असं जेवण झालं. आमचं छान असं पोटभर जेवण झालं आणि त्यानंतर आम्ही आता निघाले आहे बाहेर. आणि येथे ना आता पद्मावती देवींची पालखी येते, तर साडेसहा किंवा सहाला अशी ही पालखी येते. तर योगायोगाने आम्हाला पण खूप छान असं दर्शन आता होणार आहे. मी येथे थांबले आहे आणि तुम्हाला पण मी आता मंदिराचा कळस पण दाखवणार आहे. आणि येथे असं म्हणतात की आपण मंदिराचा कळस पण बघितला तर आपल्याला दर्शनाचा लाभ घेतल्याचं पुण्य मिळतं. तर चला मग तुम्हाला पण मी आता दाखवते. तर हे आहे मंदिराचा हा सर्व परिसर आहे मंदिराचा. आणि हे हा जो आहे ना हा रथ आहे, तर हा नवरात्रीमध्ये हा रथ असा बाहेर निघतो आणि खूप सुंदर अशी याची पण सजावट केली जाते तेव्हा. आणि येथे वातावरण इतकं छान आहे की आपलं मन म्हणजे येथून बाहेर निघण्याचं होणारच नाही, इतकं छान आणि इतकं सुंदर असं या ठिकाणी वाटत आहे. तर तुम्ही येथे बघू शकता समोर ह्या दोन गजलक्ष्मी येत आहे आणि त्यानंतर मागे पद्मावती देवींची ही पालखी येते. तर असं म्हणतात की तिरुपती बालाजींना भेटण्यासाठी ही पद्मादेवी पद्मावती देवींची पालखी ही रोज येथे येते असं इथले लोक असं सांगत होते. मी आम्ही विचारलं त्यांना तर.
आणि खूप असं छान आमचं पद्मावती देवींचं पालखीचं दर्शन झालेलं आहे आणि खूप सुंदर आणि मनाला खूप छान असं प्रसन्न वाटणारं हे दृश्य होतं. आणि आम्ही त्याचं द-, सर्व दर्शन घेतलं आणि योगायोगाने का ना होई पण आम्हाला ते दर्शन झालं. त्यावेळेला आम्ही तेथे पोहोचले आणि आमचं पण दर्शन झालं. आणि तुम्ही मंदिराचा कळस पण बघितला असेल, त्यांचं पण दर्शन तुम्ही घेत घ्या व्हिडिओमार्फत. आणि येथे ना येथे या ज्योत लावल्या जातात, म्हणजे एकशे आठ वाती येथे लावल्या जातात तुपामध्ये. तर घरून आप-, काही काही जण घरून पण आणतात एकशे आठ वाती आणि येथे जाळतात. आणि येथे बाहेर पण त्या वाती अशा तुपामध्ये भिजवून आपल्याला मिळतात, तर त्या पण येथे लावल्या जातात. तर आम्ही पण येथे वाती लावल्या, दर्शन घेतलं. आणि त्यानंतर पण तुम्ही येथे बघू शकता मंदिराच्या शेजारीच येथे
तिरुपती बालाजींचे भजनं गायले जात आहे आणि खूप छान छान येथे भजनं आहे आणि ते आम्ही ऐकले सर्व. थोडा वेळ येथे आम्ही थांबले होते आणि आता सर्वजण येथले पण निघाले, तर आम्ही पण येथून निघाले. आणि खूप म्हणजे मनाला ना असं छान वाटत आहे की आपण येथून निघायलाच नको.
आणि खूप छान आमचं दर्शन वगैरे छान झालं. आणि आपण एवढा वेळ नंबर लावल्यावर पण आपण फक्त आपल्याला पाच सेकंद दर्शनाला मिळतात, तर त्या पाच सेकंदामध्ये आपल्याला आपण एवढा वेळ नंबर लावतो तर ते सर्व आपण विसरून जातो. एवढं छान असं प्रसन्न ते दर्शन झाल्यावर आपल्याला वाटतं. तर असा हा छोटासा व्लॉग होता. तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण की तुमची एक कमेंट मला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मोटिवेट करते. तर भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.